साहाय्यीभूत शैक्षणिक परिसंस्था निर्मिती. नमस्कार मैत्रिणींनो, हा मुद्दा कोणता आहे अशी उत्सुकता असेल तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे शिक्षकाचं सक्षमीकरण. तर शिक्षक कोण? तर शिक्षक म्हणायचं तर तुम्हीच, अंगणवाडी ताई. अंगणवाडी ताईचं सक्षमीकरण कोणत्याही बालशिक्षण प्रक्रियेचा एक खांब असतो. आता तो खांब म्हणजे कोण? तर अंगणवाडी ताई. यामुळे तिचा ज्ञानाचा पाया, तिच्या कार्याचा पाया पक्का रोवला जाण्याची गरज असते. मग अंगणवाडी ताईचा पाया पक्का रोवायचा म्हणजे नेमकं काय करता येतं? तर शिक्षण प्रक्रियेत म्हणजेच अध्ययन अध्यापन प्रक्रियेत काळानुसार बदल घडले पाहिजेत, जे आपण आत्ता करतोय कार्य. हे बदल घडवून आणण्याचं प्रमुख स्थान म्हणजे आपली अंगणवाडी, लहान मुलांची शाळा. अगदी पायाभूत स्तरापासून झाला तरच प्रत्येक मूल योग्य दिशेने वाटचाल करण्यास सुसज्ज होईल. हे सुसज्ज करण्याचं कार्य अंगणवाडी ताईच्या हातात असतं. दुसरा मुद्दा येतो तो पायाभूत सुविधा आणि अध्ययनाचे स्रोत. यामध्ये नवीन कल्पनांनुसार भौतिक सुविधांचे आराखडे तयार करावेत. कशाचाही अतिरेक वापर न होऊ देता, म्हणजेच वस्तू खूप ठेवायच्या, भौतिक सुविधा खूप ठेवायच्या, याचा अतिरेक नाही होऊ द्यायचा, तर मुलांना सुरक्षितता देऊन आनंद देणाऱ्या सुसज्ज सुविधा मुलांना पुरवल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे ज्याचा त्यांना फायदा होणार आहे. अध्ययनाला पूरक पायाभूत सुविधा प्रत्येक मुलापर्यंत जायला हव्यात. प्रत्येक मुलाकडे योग्य पद्धतीने लक्ष पुरवण्यासाठी ताई आणि मुलं यांचं प्रमाण मात्र वर्गामध्ये योग्य राखलं जावं. मुलाच्या क्षमता, अवधान कक्षा. अवधान कक्षा म्हणजे काय? तर एका वेळी एका गोष्टीवर किती वेळ लक्ष केंद्रित करता येतं, म्हणजे एक गोष्ट करण्यासाठी किती वेळ मूल एका जागी बसू शकतं आणि लक्षपूर्वक काम करू शकतं, याला म्हणायचं अवधान कक्षा. मेंदू विकास, या सगळ्याचा विचार करून मुलांच्या प्रवेशाचं वय निश्चित व्हायला हवं. अध्ययन प्रक्रियेमध्ये कोणताही अडथळा न येता ती प्रक्रिया अत्यंत आनंददायक असायला हवी.
शैक्षणिक आणि प्रशासकीय यंत्रणा यांची यामध्ये भूमिका काय आहे हे पण बघूया हं. कोणतीही प्रक्रिया पार पाडताना त्याची प्रमुख जबाबदारी एखाद्या व्यक्तीकडे, यंत्रणेकडे सोपवावी लागते. त्याप्रमाणेच शिक्षण क्षेत्रातही अशा जबाबदाऱ्या वाटून द्याव्या लागतात. त्यासाठी अनुभवाची जोड असावी लागते, म्हणजे अनुभवी व्यक्ती मात्र तिथे असाव्या लागतात. त्याप्रमाणेच या जबाबदाऱ्या पर्यवेक्षक किंवा मुख्याध्यापक, केंद्र, तालुका या स्तरांवरील शिक्षण अधिकारी, जे अनेक बाबतीत पर्यवेक्षक किंवा अंगणवाडी ताई यांना मार्गदर्शन करत असतात. शिक्षण प्रक्रियेत गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी देणाऱ्या योजनांची आखणी करणारी व्यक्ती आणि यंत्रणा असावी लागते. ताई, हे सगळं तू समजून घेतीयेस, याप्रमाणे वागायचं आहे बरं का. धन्यवाद.